मी घालणे आ रमेश माणिक पाटील महानगरपालिकेच्या मेन गेटला ताला ठोकेल, ताला ताला ठोकेल मी उद्याच्या दिवशी महानगरपालिकेला. यात मला तुम्ही माझ्या वर्क ऑर्डर का काढलेली नाही ते पत्र द्या. मी कायद्यानेच बोलतोय, मला तुम्ही माझ्यावर का अन्याय करत आहात याच. दुसरा विषय, तुमच्याकडे झालेला आहे माहिती अधिकार माझा, मग त्या माहिती अधिकारमध्ये मी मागितलेली माहिती की माझ्या त्या कागदाच्या नसत्या द्या मला, तुम्ही माझ्या फायलीच्या का देत नाही तुम्ही? का लपवता काय तुम्ही?
तुमचा माहिती अधिकार तुमच्या प्रश्नात्मक स्वरूपाचा आहे, तुमच्या कागदपत्राची माहिती नाही मागितली.
कशी कसा प्रश्नार्थी स्वरूपाचा आहे ते उत्तर दिलं असतं तुम्ही मला.
देतो मी तुम्हाला,
केव्हा झाला ना महिना पूर्ण, अपील करावी लागेल ना मला आता. तुमचं जे बी म्हणणं होतं तुम्ही गृहीत धरताय, तुम्ही असं गृहीत धरताय साहेब की कोणीच आमचं वाकडं करू शकत नाही, पण तुमचा बाप तो प्रवीण गेडाम बसलेला आहे वरती त्या आता, त्याच्यामुळे सिरियसली घ्या तुम्ही.
देतो आम्ही
मला लेखीमध्ये उत्तर द्या तुम्ही जे द्यायचं ते. आणि तुम्हाला सांगतो मी, कोणीच कोणाला वाचवू शकत नाही बरं. एक रमेश माणिक पाटीलच्या विरोधात तुम्हाला जो सांगतो वर्क ऑर्डर देऊ नका, त्याने पत्र दिलेलं आहे का?
तुम्ही पत्र द्यायचं
मग मला सांगा तुम्ही माझ्या विरोध, अहो बघा तुम्ही शाब्दिक बोला, मला सांगा तुम्ही माझ्या विरोधात अर्ज आलेला आहे.
तुमच्या
अर्ज किती दिवसापूर्वी आला? दीड महिन्यापूर्वी आला. हे तीनशे पासष्ट दिवसापासून ही एकच वर्क ऑर्डरचं बोलतो मी, ही का थांबवलेली आहे याचं उत्तर द्या तुम्ही मला. तीनशे पासष्ट दिवसापासून का थांबवले हे तीनशे पासष्ट? हे बघा हो, हे तीनशे दिवस झाले. म्हणजे आता परवाच्या दिवशी तुम्ही ज्या दिवशी उत्तर देणार त्या दिवशी पूर्ण एक वर्ष होऊन जाणार आहे टेंडर काढायला. कसे उत्तर देतील हो साहेब हे? तुमचं आता हे पाच वर्षाचं सफाईचं टेंडर आहे, त्याच्यावर मी अर्ज दिला तर तुम्ही मला थांबवणार आहे का ते सफाईचं टेंडर? असं नाही होत, तसं करू नका तुम्ही, मेहरबानी करा, करू नका तुम्ही.
तुम्हाला उत्तर देतो
आणि तुम्हाला सगळ्यांना वाट पडेल, मी सांगून देतो तुम्हाला, कारण मी लढतोय, माझ्या पोरांवर अन्याय होतोय म्हणून. तुम्ही कशासाठी लढताय? तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडत नाहीये. कारवाई करा ज्याने थांबवलं त्याच्यावर. असं करू नका मेहरबानी करून. आणि आम्हाला काय रिकामी धरलं, आमचे माणसं का खराब करतो तुम्ही? कोणी अधिकार दिला तुम्हाला लाख लाख रुपये पगार घेऊन? मला मला लेखी स्वरूपाचं सर्व सविस्तर उत्तर द्या, माहिती अधिकारमध्ये द्या. आम्हाला कायदा हातामध्ये घ्यायला भाग पाडू नका. कायदा मी अर्ज टाकलेला होता का नाही? तुम्ही त्याचं मला उत्तर दिलेलं आहे का? का दिलं नाही त्याचं उत्तर द्या. का उत्तर दिलं नाही तुम्ही?
कारण बी एम सीचं मागवलं, मागवलं इथे
तुम्हाला जे लोकशाही दिवसशी जर एखादा अर्ज आला, इथे ते अतिरिक्त आयुक्त बसलेले होते त्या दिवशी, आम्ही लोकशाही दिनी अर्ज दाखल केल्यावर त्यांनी काय सांगितलं, तुमच्या अर्जावर आम्ही सात दिवसामध्ये आम्ही तुम्हाला उत्तर देऊ. बोलले होते का नाही? तुम्ही समोर होते.
आम्ही मागवलं, मागवलं बी एम सी अजून आलं नाही ते.
हा, जे बी असेल ते तू तुमची जबाबदारी देई, जबाबदेही नाही आहे का तुमची? लोकशाही दिवस हा तमाशा मांडलेला आहे का तुम्ही इथे? तमाशा आहे का हा सर्व की लोकांनी यायचं आणि अर्ज करायचा?
बी एम सी
साहेब हे एकदम, अहो साहेब मी तुम्हाला सांगतो साहेब, हे चुकीचं उत्तर देताय ना हो.
तुम्ही फक्त मी काय म्हणतो, चार पाच दिवस फक्त थांबा, शंभर टक्के मागे.
हे चुक नाही नाही हे जे उत्तर माझं समाधानकारक उत्तर द्या ना साहेब तुम्ही.
हा
तुमचं म्हणणं काय आहे, आमच्या एजन्सीवर अर्ज आलेला आहे.
मी काय म्हणतो, आज आमच्या चर्चा दुसरी गोष्ट
बरं दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, तुम्ही त्यांच्याकडे उत्तर मागताय ना, एजन्सी म्हणून आम्हाला उत्तर मागा तुम्ही की तुमच्या विरोधात असा असा अर्ज आलेला आहे, त्यावर तुमचं म्हणणं काय? आम्हाला दिलंच आहे तुम्ही पत्र.
अजून
असं करू नका साहेब, मेहरबानी करून आम आमच्या नांदी तुम्ही लागू नका.
नाही नाही, काही विषय नाही आपल्याकडे.
हा, रिकाम्या नांदी लागू नका तुम्ही, नाही तर तुम्हाला किंमत मोजावी लागेल आणि ताला ठोकून देईल मी महानगरपालिकेला डायरेक्ट. म्हणजे कायदा आम्ही हातात घेतला म्हणून आमच्यावर गुन्हे दाखल करा आणि कायद्याने तुम्ही करा, आम्ही कायद्याने करतो, तुम्ही कायद्याने करा. तुम्ही मला उत्तर देत नाहीये आणि निरुत्तर आहे हे सर्व सभागृह अधिकारी आहेत बाकीचे सर्व सर्व निरुत्तर आहे. तुम्ही कोणताच अधिकारी मला माझ्या अर्जावर उत्तर देऊ शकत नाही, हे तुमचं दुर्दैव आहे.
नवनवीन बातम्यांसाठी आपल्या Local to Global चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.